औंढा नागनाथ तालुक्यामध्ये वादळी वाऱ्याने तळणी शिवारातील शेतकऱ्यांच्या सोलरचे झाले नुकसान. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी औंढा नागनाथ तालुक्यामध्ये आसमानी संकटाच्या वादळी वाऱ्याने तळणी शेत शिवारामध्ये शेतकऱ्यांचा सोलर प्लेटचं नुकसान झालेले आहे. औंढा नागनाथ तालुक्यामध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस, वादळी वाऱ्याने मौजा तळणी येथील शेतकरी पांडुरंग मेटकर यांच्या गट क्रमांक शहात्तर मधील इकोझन कंपनीचे सोलर सौर ऊर्जा वादळी वाऱ्याने उडल्याने सौर ऊर्जा सोलर प्लेटचे शेतकऱ्याचं नुकसान झाले आहे. औंढा नागनाथ तालुक्यामधील सज्जा गल्डी शेत शिवार तळणीमधील वादळी वाऱ्याने सोलर प्लेट बाजूला पडून त्या सोलर प्लेटला क्रॅचेस झाले आहे. आसमानी संकटाच्या वादळी वाऱ्यामुळे पांडुरंग मेटकर यांच्या समोरच्या तीन प्लेट नुकसान झाल्याने शेतकरी पांडुरंग मेटकर यांच्या शेतामधील जनावरांना पाणी पिण्यासाठी सोलर सौर ऊर्जा पंप बंद पडल्यामुळे नुकसान झालेले सौर ऊर्जा तात्काळ बदलून नवीन देण्यात यावी अशी मागणी शेतकरी पांडुरंग मेटकर यांनी केली आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथमुळे औंढा नागनाथ.